Super soft, super tasty, super healthy असे हे अळीवाचे लाडू, खास थंडीसाठी स्पेशल, अतिशय पौष्टिक असे हे अळीवाचे लाडू छान मस्त मऊ झालेत, अजिबात खूप जास्त ओलसर किंवा लिबलिबीत नाही आहेत, खातानासुद्धा करकरीत नाही आहेत, खूप मस्त झालेत. एक तोडून बघितलं आपण, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट. व्हिटॅमिन सी, लोह आणि कॅल्शियमने परिपूर्ण असलेलं कंबरदुखीवरचा इलाज, केसगळतीवरचा इलाज किंवा हिमोग्लोबिन वाढीसाठी अतिशय उपयुक्त असलेलं हे अळीव, हलीम किंवा हळीव अतिशय पौष्टिक असतं हे हळीव. हे प्रकृतीने उष्ण असल्यामुळं थंडीत याचा आहारात आवर्जून समावेश केला जातो. बाळंतिणीच्या आहारात सुद्धा अगदी आवर्जून याचा समावेश केला जातो. खूप पौष्टिक आहे हे, पण तरीसुद्धा गरोदर स्त्रियांनी हे हळीव खाऊ नये असं म्हणतात. नमस्कार, मी Jyoti Patwardhan, welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करतोय अळीवाचे लाडू. अतिशय सोपे आहेत, सुटसुटीत आहेत आणि तितकेच पौष्टिकसुद्धा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे हे अळीवाचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अळीवाचे लाडू करण्यासाठी इथं मी अर्धी वाटी अळीव घेतलेले आहेत. आता हे वजनी प्रमाणात म्हणाल तर पन्नास ग्रॅम अळीव आहेत हे. हे अर्धी वाटी अळीव एका भांड्यात घेतोय. त्याचबरोबर अर्धी वाटी नारळ पाणी इथं मी घेतलेलं आहे. नारळाचं पाणी अर्धी वाटी, पण तुमच्याकडे नसेल तर अर्धी वाटी साधं पाणी घेतलं तरी चालेल. आता एक म मध्यम आकाराचा नारळ खोवून घेतलेला आहे इथं, असं वाटीत दाबून दाबून भरून हे दोन वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे त्या नारळाचं, आणि हे आता आपण याच्यात घालूया. अर्धी वाटी हळीवासाठी अर्धी वाटी नारळ पाणी आणि दोन वाट्या गच्च भरलेलं ओलं खोबरं. आता हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतोय आपण आणि हे असं झाकून ठेवायचं आहे. हे हळीव यातले भिजायसाठी हे झाकून ठेवूया. साधारण दोन तास मी हे हळीव भिजत घातलेले होते. हे आता एकदा व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही बघू शकता यातले हे हळीव अगदी व्यवस्थित असे फुगलेले आहेत. हे आधीचे हळीव आणि हे आपण या खोबऱ्यात भिजत घातलेले हळीव. पण तरी तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडा वेळ अजून भिजत घालू शकता किंवा पाणी यातला ओलसरपणा कमी वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हपका पण देऊ शकता. आता इथं मी एक नॉनस्टिकचा पॅन तापत ठेवला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जाडबुडाची कढईसुद्धा घेऊ शकता. जाडबुडाची कढई किंवा नॉनस्टिक पॅनमुळं मिश्रण खालून असं लागणार नाही, करपणार नाही. आता इथं यात आपण बारीक चिरलेला गूळ घालतोय. वाटीत असा गच्च अगदी दाबून बसवून साधारण दीड वाटी गूळ इथं आपण घातलेला आहे. दीड वाटी गूळ वजनी प्रमाणात म्हणाल तर एकशे पंच्याऐंशी ग्रॅम गूळ आहे हा.
आता हा गूळ आपल्याला व्यवस्थित याच्यात विरघळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. साधारण एक आठ दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय यात गूळ असा बऱ्यापैकी विरघळलेला आहे. मिश्रण थोडंसं कोरडं पण दिसायला लागलेलं आहे. याला अजून थोडासा वेळ शिजू देऊया. मिश्रण सतत ढवळत राहायचं, नाहीतर ते खाली लागू शकतं आणि लाडवाची चव बिघडू शकते. आता साधारण दोन तीन मिनिटं परतल्यानंतर आपण चेक करूया हे लाडू वळायसाठी तयार आहेत की नाही. त्यासाठी यातलं थोडंसं मिश्रण एका ताटलीत घालून घेतोय आणि मिश्रण हलकंसं कोमट झाल्यावर आपण वळून बघूया हे लाडू व्यवस्थित होत आहेत का. तुम्ही बघू शकताय याचा लाडू अगदी व्यवस्थित होतोय. हे मिश्रण झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. तुम्हाला हवं तर तुम्ही यात वेलदोड्याचे पूड आणि जायफळ पूड या स्टेजला घालू शकता, पण मी घातलेली नाही आहे. आता हे मिश्रण एका भांड्यात काढून गार करायला ठेवलं. साधारण एक पंधरा वीस मिनिटांनी मिश्रण कोमट किंवा गार झालेलं आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही इथं लाडू करू शकता. मी छोटे छोटे असे याचे साधारण बारा लाडू केले. थोडंसं याला काजू आणि मगजबीने मी सजवलेलं आहे. मगजबी आणि काजू लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही बघू शकताय तुपाचा एक थेंबसुद्धा न वापरता किती तुपकट असे हे लाडू झालेले आहेत, कारण खोबऱ्यात स्निग्धांश असतोच, त्यामुळे मी इथं तूप वापरलेलं नाही आहे. अगदी सुंदर असे हे Alivache ladoo तयार झालेले आहेत, पौष्टिक असे Alivache ladoo. आता यात आपण ओलं खोबरं वापरलं असल्यामुळं हे लाडू खूप जास्त दिवस रूम टेम्परेचरला टिकत नाहीत. साधारण एक चार दिवस हे लाडू रूम टेम्परेचरला टिकू शकतात. यापेक्षा जास्त जर तुम्हाला टिकवायचे असतील तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. याआधी मी माझ्या चॅनलला अळीवाच्या खिरीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.